असा कसा पडला कोणीच नाही विचारलं, असा कसा वाचला असे विचारायचे. काय लोक असतात एक एक. करकोचा पण येऊन गेला. आव आमचे मुख्याध्यापक कोचरेकर हो, लांब आणि उंच आहेत ना, बारीक आहेत ना, म्हणून करकोचा. करकोचे सर आले आणि कोचावर बसले. म्हणाले, जपा पोराच्या जीवाला एकच आहे ना, मग तीन चार असले काय विहिरीत टाकून देणार का? वा सर. टोमण्याबाई पण येऊन गेल्या. म्हणाल्या, डबा बाळगाव बाळा, डबा बांधला की बुडाला होत नाही. मी म्हंटल, मॅडम मला कुठे माहिती होतं मी पडणार आहे म्हणून. धामी नका झाल्यावर डबा बाटला घेऊनच येणार आहे मी, काळजी करू नका. खरं म्हणजे मला त्या बाईचीच काळजी वाटते. सारख्या कविता करत असतात, एकूण ते डोकं दुखतं फिरतं त्यातलंच ते. त्यांची म्हैस कविता ऐकली आहे का? ऐकली नसेल तर तुम्ही वाचला. म्हैस व्याली म्हैस व्याली, छान किती रेडकू, खरवस खाऊन गिरकी घेऊन नाचत सुटली पाजकू. ए खरवस संगी, खरवस ऐकून मीच नर्वस झाली. शेजारच्या रेडकर मावशींना बाळ झालं तेव्हा चुकून मी म्हणालो, छान किती रेडकू. कवितेच्या मनावर असे परिणाम होतात. माझ्या मम्मीच्या मनावर राष्ट्रबाजीचे परिणाम झाले. काल एका मैत्रिणीला लोणच्याची पृथ्वी सांगत होते, ऐसा करो चंचला, कैरी बारीक बारीक कापो, वेळीवर हाँ, बातमी तैयार होके मसाले में बुड़ा के ऊपर से तेल ओतने का, इतना अच्छा लाल भड़क होता है ना. मेरे पति तो सारखे बोलते और दो और दो. आता बोला, खरं म्हणजे माझे पती कुछ और दो, हे भडक लोणचं नको असे बोलत असतात. मी तर नुसतं सगळं दार खात असतो. माझा हिंदी मस्त आहे. आजीचा खोकला बरा झाला, मी लगेच म्हणालो, नानी तो मच्छी खासी हो गई. नानी म्हणते, हयात वाईटपणा कर. क्रिकेट खेळताना आजोबांच्या 3 ब्लॉकच्या काचा फोडल्या, आता दुसरं घर पाहायला पाहिजे. एकालाच किती काच करायच्या, एकूण सगळी सुट्टी धमाल होणार जाणार आहे. मस्ती आमचा हक्क आहे, तो आम्ही कधीच मिळेल नाही. पटला ना दोस्तांनो, मंडळात. धन्यवाद.